म्हणून आपण आता त्या ड्रोनमध्ये दिसणार आहे थ्री सिक्स्टी व्ह्यू मध्ये पूर्ण असं, आणि तो तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला गावाल याच्या नंतरला. बघा गेलं का ड्रोन.
पुढे
तर अशा तऱ्हेने सक्सेसफुली आपण, अरे drone, where is drone? Drone drone हा ड्रोन तिकडे आहे.
तो बघ ढगात.
<laughs> ड्रोन आपण पाठवला व्यवस्थित. विषय झाला की जरा लॉगिनचा इश्यू आला त्याचा, त्यामुळे जरा आपण आता वरती पाठवला आहे. आणि आपण आता बघणार डायरेक्ट लाईव्ह फुटेज याच्यामध्ये. चला, हेनं काय होतंय सर, हेनं काय होतंय आणि त्यानं काय होतंय सर?
कशात ते वरती जातंय, इकडे तिकडे फिरवायला होतंय
ठीक आहे, तरी फिरवायचं. राऊंड शॉट मारायचा कसं करावं लागेल आपल्याला?
राऊंड.
राऊंड शॉट जर मारायचा झाला तर कसं करावं लागेल?
हम्म
दोन्ही बटन कसे दाबायचे आपल्याला?
डायरेक्ट इकडे फिरवायचं, इकडे फिरवायचं असं.
Round shot.
होय,
Okay sir, बघू शकता या तऱ्हेनं आपल्याला आता ड्रोन चालवायला दिसत आहे इथं.
आता कुठे गेलाय काय की रिस्कवर नेलाय भावा. घारबीर असले
ड्रोन गेला लई लांब. किती मीटर आहे ड्रोन आता इथनं?
आता इथनं अडीचशे मीटरला गेलाय.
अरे बापरे, अडीचशे मीटर ड्रोन गेला भाई आपला.
ते बघ आजऱ्याचा पूल बघ भावा,
आजराचा पूल बघू शकता तुम्ही. कुठला पूल आहे?
विक्टोरिया
विक्टोरिया पूल. अरे विक्टोरिया पुलाड गेले ते.
शेख हजारा.
अरे माय गाईस, काय भावानं विक्टोरिया पुलाड गेले आजऱ्यातल्या. म्हणजे इथनं नाही म्हटलं तर किती मीटर आहे?
हे बघ
अर्धा किलोमीटर पुढं आहे आपलं ड्रोन. किती किलोमीटर रेंज आहे सर याला?
दहा किलोमीटर जात आहे, दहा किलोमीटर येतं म्हणजे.
दहा किलोमीटर रेंज आहे. तर आत्ता आपला जो ड्रोन आहे तो आहे बरोबर मंदिराच्या वरती, बघू शकता तुम्ही इथं. तर आपण इथं एक मस्तपैकी राऊंड शॉट घेत आहे. तिथं पब्लिक कोण आहे का बघ तिथं मध्ये पुलावर तिथं घेऊन जा. वा, काय असते ते प्रोमध्ये?
प्रो मध्ये करूया भावा, झिरोला घेऊया.
प्रोचा विषय काय असतोय, आपल्या मग हँडल करायचं सगळं.
आपलं आपलं प्रो म्हणजे आपण करायचं नाही, ऑटो म्हणजे त्यांचे ते करतात.
यांचे करतात, वर्ण करतात काय?
जाईल तसं आपलं आपलं करता येवा भावा.
विषय विषय बरं आहे.
तो कुठला पक्षी बाबा, घार बघ.
ए बाबा घर मामू, मस्तपैकी एक शॉट घे. हे बंद आहे ना रेकॉर्डिंग अजून? तर ड्रोन ड्रोनू ड्रोनू आपला शॉट घ्यायला आलाय.
ओके बघ बघ
मुखडा दिखणी होना भैया. ए पडलं.
काय बोललं लागतील. हे बघ हे बघ तिथं स्प्रेड म्हणून असते बाबा.
लागतील लागतील लागतील.
हो हे बघ, आता इथं आपलं क्लिक केलं केलं एकदा पॅक केलं की नाही, आता आपलं आपलं जातंय,
आता आपण जायला तिथे येणार का ते? हा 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 कुठं जाते? थ्री सिक्स्टी.
आपलं आपलं जातंय कुठं जाऊ तिथं.
आता भावानो थ्री सिक्स्टी व्ह्यू जाणार आहे. म्हणजे आपण आता जो तुम्ही जो व्हिडिओ बघायला आहे तो आपण आता याच्यामध्ये हे केलेला आहे, तो तुम्हाला आता हा व्हिडिओ दिसत आहे बरोबर बऱ्यापैकी. हे बघा, म्हणजे तुम्हाला याच्या दिसत आहे तो आपल्या ब्लॉगला दिसणार तुम्हाला बऱ्यापैकी. हे असं शॉर्ट व्हायला लागला बघा.
चला आता आपण घराकडे
वारं भारी मारते की. घरातलं लाईट सोमवार लाईट गेली की फक्त फोन करायला एक बॅटरी कमी. आता मंदिराचा आपण राऊंड शॉट घ्यायला आलोय. हे बघा प्रॉपर तिकडे ड्रोन आपला वर्क व्हायला लागला. आता ड्रोनकडे जाऊ शकत नाही आपण. प्रॉपर राऊंड शॉट घेतलाय आपण. आणि हे रील तुम्हाला साईनाथ नांदोडेकर या पेजला तुम्हाला इंस्टाग्राम पेजला बघायला मिळणार, ते आपण लिंक त्याच्या बायोमध्ये टाकूच.
ड्रोन कुठे गेला? हा बॉल लय वरती गेले ड्रोन.
मंदिराच्या बरोबर समोर आहे. कुठं आहे रे?
कुठं आहे रे? आकाशात गेले का काय? तर विषय झाला आमचा ड्रोन झाला गायब. बघ ड्रोन गायब, आकाशात गेला ड्रोन, ढगात गेलाय, पाक दिसून आले की आम्हाला.
हाय रे हाय. बल पेटव, बल पेटव. कुठं पेटव? बल बल.
अरे बल बघा भानू बल. ए ते बघ गावात झेली ते बघ लय वरती आहे बहुत.
कुठं
एक मिनिट एक मिनिट, कुठं आहे कुठं आहे कुठं आहे?
बल दिसला?
याच्यात दिसतंय, दिसत नाही दिसत नाही याच्यात चंद्र दिसायला.
बल दिसला. हा?
हे बघा भावांनो, बाईचा खो त्या ड्रोनच्या.
अरे ते
वाईट वाईट सीन वाईट आहे. एवढा लांब दिसायला रे, चंद्र वाटायला लागलाय मला तो. वाईट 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 वाईट. तर ड्रोन बघा इकडं आहे आणि आम्ही इथं आहे. आणि किती मीटर आहे सर? नव्वद मीटर ड्रोन आहे फक्त. कारण भावानं किती लांब आहे बघा. आणि लाईट पेटायला आले असं वाटायला कुठे युएफओ युएफओ यायला लागले. हे बघा हे बघा, दिखे दिखे ते मग तुमको दिखे क्या? हे दिखे. हा असं येणार ते आता डायरेक्ट इथं आम्ही लँडिंग करतो बघा आता. जर कुणाच्या गावात चंद्र बिंद्र दिसत नसेल तर लगेच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. चंद्र दाखवण्याचा जोडणं आमच्याकडे आहे. ड्रोन आम्ही चंद्र दाखवतोय, म्हणजे तुम्ही जर बघितला तुम्हाला चंद्र वाटणार बऱ्यापैकी तो. ही आमच्याकडे सुविधा पण आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा. I D इन्स्टाला mention sorry I D डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर असं ट्रेनिंग जे होतं ते फक्त आपलं मॅन्युअली ट्रेनिंग होतं, म्हणजे आपण नुसतं बघितलंय कसं करायचं आहे ते. मॅन्युअली हँडलिंग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहे. फक्त आपण जस्ट बघितलंय कसं आपण चालवायचं, म्हणजे अनुभव घेतलेला आहे फक्त. कसं अनुभवानं माणूस मोठा होतो.
कसा कसा उडवायचा
हा कसं उडवायचं, अनुभवानं माणूस मोठं, लक्ष ठेवा. तुम्ही किती शिकलाय, तुम्ही काय हे केलाय, तुमचे काय ग्रॅज्युएशन महत्वाचं नाही, तुम्हाला अनुभव किती आहे हा खूप यामध्ये इम्पॉर्टंट आहे.
तर गेला ढगात की गेला ढगात.
त्यामुळं हो, गेला ढगात गेला की ढगात गेला, फक्त काय लय महाग नाही आहे, फक्त एक लाख साठ हजारचा, एवढा काय महाग नाही, दोन मिनिटात येतात. बरोबर आहे की नाही?
होय, एक लाख साठ हजार झाला.
जाऊन जाऊन काय जाणार आहे? होय, एक लाख साठ हजार एवढा काय विषय करायला तुम्ही? पैसा लिहा आपल्याकडे. चला कुठं आहे तर माहित नाही.
कुठं आहे ते माहित नाही.
पैसा असा आहे की नाही, असा पडला की अंबानीला मी दोन मिनिटात पाठवतो, कारण पैसा लपून ठेवला आहे. तो काय आले नियती पैसा बाहेर आणत आले आमच्याकडे जरासं, त्यामुळे जरासं विषय आलाय. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भावाचं आपलं जे चॅनल्स आहे त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनला टाकले, नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा. बाय.